हॅलो नमस्कार, Mi amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चैत्र महिन्यामध्ये आपल्या कुळदेवीची ओटी आपण कशी भरायची आहे, कधी भरायची आहे, त्या ओटीच्या सामानामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असायला हव्यात, ओटी भरताना ती कशी भरायची आहे, ओटी कधी भरायची आहे. जर का आपल्याला आपली कुळदैवता मा माहीत नसेल किंवा घरामध्ये कुळदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही ओटी कशी भरायची आहे. एखाद्या व्यक्तीला आपली कुळदैवताच माहीत नसेल तर त्यांनी ओटी कशी भरायची हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच पद्धतीनं कोणत्या स्त्रियांनी ओटी भरायची नाही आहे, त्यांना चालत नाही आहे, कोणाला चालत नाही आहे, तर ते आपण ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या कुळाची रक्षण आपली कुळदेवी करते. म्हणजे आपली कुळदेवी म्हणजे काय, ती आपल्या कुळाचं, कुळ म्हणजे आपल्या परिवाराचं रक्षण आपली कुळदेवता करत असते. त्यामुळं वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुळदेवीला, कुळदेवतेला आपण जायला हवं. त्यामुळं आपल्या घरामध्ये कुठल्याही अडचणी, बाधा या होत नाहीत, आपली कामं ही व्यवस्थित मार्गी लागतात. कुळदेवीचं महत्त्व हे आपल्या परिवाराच्या दृष्टीनं भरपूर आहे. जर का बोलायला गेलं तर त्यावर एक सेपरेट व्हिडिओ होऊ शकतो, पण त्याची माहिती मी तुम्हाला परत कधीतरी देईन. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र महिन्यात, चैत्र महिना हा विशेष महिना आहे आपल्या कुळदेवीची ओटी भरण्यासाठी. तर आपण चैत्र महिन्यात देवीची ओटी कशी, कधी, केव्हा, काय काय साहित्य वापरून भरायची ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण शेवटपर्यंत पहा. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळतील. तर मागाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या कुळाचं रक्षण ही आपली कुळदेवता करत असते. आपल्या घरावर येणारे संकट कुळदेवी ही स्वतःवर घेत असते आणि त्या त्यापासून आपलं रक्षण करते. किंवा जरी छोटी मोठी संकटं आपल्यावर आली तर ते संकट पेलवण्याचं बळसुद्धा आपल्याला आपली कुळदैवता, कुळदेवी ही देत असते. साधारण महाराष्ट्रामध्ये कुळदेवी मुख्यतः तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, रेणुका माता अशा बऱ्याच आपली जी शक्तिपीठं आहेत देवीची, त्यापैकी कुणाची कुळदेवता ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. आपली जी कुळदैवता असेल, कुळदेवी असेल, तिची आपल्याला ओटी भरायची आहे. जर का चैत्र महिन्यामध्ये तुम्ही ओटी भरली तर त्याचं जास्त पुण्य, कित्येक पटीनं पुण्य हे तुमच्या पदरात पडतं. तर आता सध्या चैत्र नवरात्री सुरू आहे, म्हणजे गुढीपाडव्यापासून ते श्रीरामनवमीपर्यंत आपली चैत्र नवरात्री ही सुरू असते. तर तुम्ही चैत्र महिन्यामध्ये कधीही ओटी भरली तरी चालेल, पण जर का ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही ओटी भरली तर ती अतिउत्तम. तर ओटी कधी भरायची तर साधारण तुम्ही अष्टमीला किंवा नवमीच्या दिवशी देवीची ही ओटी भरू शकता. या दिवशी नाही जमलं तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी चैत्र महिन्यामध्ये कोणत्याही ओटी भरू शकता. तुम्हाला जर का जमलं, तुमच्याकडं सगळ्या सुखसोयी सुविधा उपलब्ध असेल, म्हणजे तुमची स्वतःची गाडी वगैरे असेल किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तुमच्या कुळदैवतेच्या मुख्य ठाण्यावर म्हणजेच मुख्य गावी जाऊन तुम्ही ओटी भरायची. ते जर का शक्य नसेल तर आपण आपली कुळदेवतेची जी ओटी आहे तिच्या नावाने आपण घरामध्ये सुद्धा भरू शकतो. तर ती कशी भरायची ते पुढं सांगते. पण सगळ्यात आधी कुळदेवतेची ओटी भरताना आपल्याला देवीला आपण साडी, चोळी, खण, नारळ या सगळ्या वस्तू, त्याच पद्धतीनं बांगड्या, गजरा, हार आणि इतर जे शृंगाराचं सामान असतं ते सगळं आपल्याला ओटीमध्ये घ्यायचं आहे. शक्यतो आपण कधीही देवीला ओटी भरताना किंवा देवीला आपण काही नवस केला असेल तर तो पूर्ण करताना कधीही जेव्हा साडी घेऊ तेव्हा आपल्याला आपल्याच पैशाची साडी विकत घ्यायची आहे, स्वतःच्या पैशाची साडी विकत घ्यायची आहे. नवीनच आहे, घरात वापरलेली नाही आहे किंवा कुणीतरी इतर कुणीतरी दिलेली, आपल्याला आहेरामध्ये आलेली किंवा बऱ्याच साड्या आपल्याकडं पडून असतात, नवनवीन साड्या घेतो पण त्या वापरत नाहीत. मग एखादी साडी भरपूर दिवस पडून असते, ती आपण कुळदेवतेच्या ओटीमध्ये घालणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे, यांना आपल्याला दोष लागू शकतात. तर आपल्याला कायम नवीनच साडी विकत देवीसाठी घ्यायची आहे, तीसुद्धा स्वतःच्या पैशांनी, आपल्या स्वतःच्या पैशांनी आपल्याला देवीची साडी विकत घ्यायची आहे. शक्यतो देवीची साडी विकत घेताना नऊवारी घेण्याचा प्रयत्न करा, कारण देवीची नऊवारी साडी हे म्हणजे आपल्या नऊ रूपांचं, देवीचे जे नऊ रूप आहेत त्याचं दर्शक सुचवतं. त्यामुळे शक्यतो देवीला नऊवारी साडी घ्यायची आहे. जर का नऊवारी साडी जमत नसेल तर तुम्ही सहावारी घेतली तरी चालते. देवीला कधीही साडी घेताना ती कॉटन किंवा रेशमी साडी ही आपल्याला घ्यायची आहे. तर रेशमी साडी किंवा कॉटन साडीचंच का महत्त्व आहे, तर देवीच्या ठाण्यामध्ये किंवा देवीच्या टाकामध्ये मूर्तीमधून ज्या सकारात्मक ऊर्जांच्या लहरी या बाहेर पडत असतात, जो ऑरा आपल्या कुळदेवतेचा असतो तो ह्या रेशमी वस्त्रातून आपल्यापर्यंत पोहोचतो आणि आपल्याला त्याची चांगली एनर्जी ही मिळते. त्यामुळं कधीही रेशमी किंवा कॉटनची साडी आपल्याला देवीसाठी घ्यायची आहे. शक्यतो नऊवार घेण्याचा प्रयत्न करा. कोणत्या रंगाची घ्यायची आहे ते सुद्धा सांगते. कुळदेवतेची ओटी कधीही भरताना शक्यतो म्हणजे ऐंशी नव्वद टक्के तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी घ्या. हिरवा रंग हा अत्यंत शुभ आहे आणि आपल्या देवीला आवडणारा हा रंग आहे. तरीसुद्धा काही हरकत नाही, हिरव्या रंगाची साडी तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही लाल, पिवळा, इतर कोणताही रंग घेऊ शकता. काळा रंग त्यामध्ये वापरायचा नाही. शक्यतो पांढऱ्या रंगाची साडी आपण ओटीत घालत नाही. काळा रंग तर म्हणजे आपण वापरतच नाही ओटीमध्ये, आपण देवीला घालू शकत नाही. त्यामुळे शक्यतो काळा आणि पांढरा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी तुम्ही वापरू शकता. पांढऱ्या रंगाची साडी असेल तर तिला किनार असली पाहिजे. समजा पांढऱ्या रंगाची साडी घेतली तर तिला आपण लाल रंगाची किनार असते तर तशीसुद्धा साडी चालते. तर अशा पद्धतीची साडी आपल्याला विकत घ्यायची आहे. साडीबरोबर कायम आपण म्हणतो खण नारळाने ओटी, तर खण नारळ म्हणजे काय? नारळ म्हणजे श्रीफळ, आपल्याला माहीत आहे. कुठल्याही पूजेची ओटीची आपण नारळाशिवाय कल्पना करू शकत नाही, त्यामुळे नारळ हा असलाच पाहिजे. नारळसुद्धा आपल्या घरामध्ये पडून राहिलेला बऱ्याच दिवस घरात जुना नारळ वापरायचा नाही आहे. काही काही नारळामधलं पाणी आटतं, तर तो नारळसुद्धा आपल्याला ह्या ओटीसाठी घ्यायचा नाही आहे. आपल्याला नवीन पाणी असलेला नारळ, व्यवस्थित नवीन नारळ आपल्याला विकत घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आपण देवीसाठी जो खण वापरतो म्हणजे ब्लाऊज पीसची त्रिकोणी घडी किंवा खण बाजारामध्ये मिळतो, तर खण हे ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवतेंचं प्रतीक आहे, म्हणून खण नारळ हा असलाच पाहिजे. त्याच पद्धतीनं शृंगाराच्या इतर कुठल्याही गोष्टी नसल्या तरी चालतील, पण जेव्हा कुळदेवतेची ओटी आपण भरतो तेव्हा त्यामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या असणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही सहा बांगड्या घेऊ शकता, म्हणजे अर्धा डझन किंवा एक डझन बांगड्या ह्या त्यामध्ये असाव्यात. देवीला हार, फुलं, गजरा किंवा वेणी ही सुद्धा त्यामध्ये ठेवायची आहे. बघा, बाजारामध्ये गेल्यानंतर तुम्हाला देवीचं ओटीचं सामान जिथं मिळतं तिथे एक छोटी पुडी शृंगाराची मिळते, त्यामध्ये अगदी देवीचे सोळा शृंगार सगळे असतात. छोटं मणी मंगळसूत्र, जोडवी, कुंकाचा करंडा, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्या तुम्हाला मिळो किंवा न मिळो, पण तुम्ही साडी, चोळी, खण, नारळ, हिरव्या बांगड्या, गजरा, हार या गोष्टी घ्यायच्या. त्याच पद्धतीनं तांबूल घ्यायचे. तांबूल म्हणजे पानाचा विडा, दोन विड्याची पानं किंवा पाच विड्याचा पानांचा विडा आपल्याला देवीसमोर ठेवायचा आहे. त्यावर एक सुपारी, हळकुंड, बदाम, खारी, खोबरं अशा पद्धतीच्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. देवीची ओटी भरताना कायम आपल्याला अखंड तांदूळ वापरायचे आहेत. अर्धे अर्धे झालेले तुकडा तांदूळ ओटीमध्ये कधीही शक्यतो वापरायचा नाहीये. अखंड तांदूळ देवीला आपल्याला वापरायचा आहे. समजा आपल्याला देवीच्या गावी जाऊन ओटी भरणं जमलं नाही तर आपण या चैत्र नवरात्रीमध्ये किंवा चैत्र महिन्यामध्ये देवीची ओटी आपण घरच्या घरी भरू शकतो. तर त्या दिवशी आपल्याला सकाळी उठून आपण स्वतः डोक्यावरून आंघोळ करून सुचिरभूत होऊन व्यवस्थित आपल्या घराची सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवपूजेच्या देव्हाऱ्यासमोर, देवघरासमोर एखादा पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे सगळं पूजेचं सामान, ओटीचं सामान घेऊन आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी भरताना आपल्याला ह्या सगळ्या वस्तू हातात घ्यायच्या, त्या आपल्या छातीसमोर धरायच्या आहेत आणि आपल्याला देवीची ओटी ही भरायची आहे. समोर चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही ही ओटी ठेवायची आणि तो पूर्ण दिवस आपल्याला तिथून ओटी हलवायची नाही आहे. आपण दुसऱ्या दिवशी ही ओटी काढून घेऊ शकता. या ओटीमध्ये देवीच्या पाच फळं सुद्धा तुम्ही ठेवली तर अतिउत्तम. जर का पाच फळं शक्य नसेल तर पेढ्याचा एखादा छोटा बॉक्स किंवा काही शक्य नसेल तर खडीसाखर किंवा गुळाचा एखादा खडा म्हणजे गोड नैवेद्य असा आपण त्या ओटीमध्ये ठेवायचा आहे. ही सगळी व्यवस्थित ओटी आपल्याला देवीसमोर भरून ठेवायची आहे. देवीला मनपूर्वक नमस्कार करायचा आहे. कुळदेवतेला आपलं कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रार्थना करायची आणि देवीची ओटी भरायची आहे. अशा पद्धतीनं आपल्याला देवीची ओटी भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या ओटीचं काय करायचं, तर जी साडी चोळी असेल ती तुम्ही कधीही समजा कुळदेवतेला जाण्याचा योग तुमचा या महिन्यात पंधरा दिवसात किंवा दोन तीन महिन्यामध्ये योग असेल, म्हणजे तुम्हाला जायचं असेल तर तेव्हा तुम्ही ही साडी घेऊन तिथं देवीजवळ ठेवू शकता, जिथं मेन गावी तुमची देवी आहे तिथं. किंवा तेही शक्य नसेल तर तुम्ही ती साडी चोळी घरातल्या महिला वापरू शकतात. आपल्या कुळदेवतेला भरलेल्या साडीचं चोळीचं हे इतरांना आपण गोष्टी द्यायच्या नाही आहेत. आपण ओटीमध्ये जी काही फळंसुद्धा वापरलेली आहेत तीसुद्धा आपण घरच्या लोकांनीच खायचं आहे. ओटीमधला नारळ शक्यतो त्याचं आपल्याला गोडधोड करायचं आहे, शक्यतो त्याचा तिखट पदार्थ करायचा नाही आहे. जर का तुमच्या घरामध्ये आपल्याला कुळदेवी माहीत नसेल किंवा कुळदेवतेचा फोटो, टाक किंवा मूर्ती अगदी काहीच नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. मंगल कलशाचं सुद्धा महत्त्व आहे. मंगल कलश म्हणजे तांब्या आणि नारळ जो आपण देवपूजेमध्ये देवघरामध्ये पूजतो तो त्यालाच कुळदेवतेचा मंगल कलश म्हणतात. तर आपल्याला कुळदेवीचं स्मरण करून त्या कलशासमोर सुद्धा तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. आपल्याला अशा पद्धतीनं चैत्र महिन्यामध्ये देवीची ओटी नक्की भरायची आहे. आता कोणत्या स्त्रियांना देवीची ओटी या महिन्यामध्ये भरता येणार नाही, तर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, म्हणजेच ज्या स्त्रिया प्रेग्नंट आहेत त्यांनी देवीची ओटी भरायची नाही आहे, कारण त्यांची ओटी ही देवीनं अगोदरच भरलेली असते, त्यामुळे त्यांना ओटी भरता येणार नाही. तर फक्त ह्याच स्त्रियांना ओटी भरता येणार नाही, बाकी सगळ्या गटातल्या स्त्रियांना, लहान मोठ्या कुमारिका कोणीही देवीची ओटी हे भरू शकतं.
तुम्हाला आजची पूर्ण संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच नवीन आले असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.